मी Yogeshwar Sarode, सहाय्यक कृषी अधिकारी, कृषी विभाग. आज आप या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तूर पिकातील मर रोग मर रोग ज्याला आपण उभळ म्हणतो, त्या मर रोगाविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तूर पिकातील मर रोग मुख्यतः पेरणीनंतरच लगेच त्याची सुरुवात होते, परंतु त्याचा जो प्रादुर्भाव आहे तो प्रादुर्भाव आपल्याला तूर पीक थोडासा मोठा झाल्यानंतर ज्यावेळेस त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते त्यावेळेस दिसून येतो. रोगाचं लक्षण म्हणजे तूर पीक जे आहे ते पूर्णपणे उभंच वाळून जातं, याला आपण मररोग म्हणतो. त्याच्या नियंत्रणासाठी शक्यतो दोन उपाय दोन पद्धतीनं आपण उपाय करू शकतो. एक म्हणजेच बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया ज्यावेळेस आपण पेरणी करतो त्यावेळेस बीज प्रक्रिया करत असताना फंगीसाईड, इन्सेक्टिसाईड आणि रायझोबियम हा जो आपला क्रम आहे त्याला आपण एफ आय आर म्हणतो, त्या क्रमाच्या माध्यमातून बीज प्रक्रिया केली जाते. जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करतो. तर बीज प्रक्रियेबाबत आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती बघितली आहे. आता सध्या बीज प्रक्रियेचा वेळ नाही आहे, म्हणजे तुरीतील मर रोग जर आपल्याला थांबवायचा असेल तर रासायनिक पद्धतीनं व जैविक पद्धतीनं तूर पिकातील मर रोग कसा आपण नियंत्रणात आणू शकतो याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघतोय. जैविक बुरशीनाशक वापर करत असताना ट्रायकोडर्मा व्हिरिडी, ट्रायकोडर्मा आपण जवळपास सगळ्या लोकांनी याचं नाव ऐकलं असेल, ट्राय ट्रायकोडर्मा आपल्याला माहितीच आहे. त्या ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग जर आपण आपल्या शेतामध्ये केली तर निश्चितच उभळ थांबण्यास मदत होते. ट्रायकोडर्मासोबत मायकोरायझा, मायकोरायझा म्हणजे एक जैविक खताचं मिश्रण असतं ज्याला आपण बायोफर्टिलायझर म्हणतो. त्याच्या माध्यमातून तूर जी आहे, तुरीचे ज्या मुळा त्या चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतात, त्याचा रायझोस्पिअर वाढतो व जमिनीमध्ये असलेले न्यूट्रिएंट ॲब्झॉर्ब करण्याची त्याची शक्ती वाढते. परिणामी झाडाची जी हेल्थ आहे ती सदृढ बनते व अशा पद्धतीनं जैको जैविक ट्रायकोडर्मा व मायकोरायझा या दोघांचं मिश्रण करून जर आपण ड्रेंचिंग केली तर निश्चितच तूर पिकातील मर रोग आहे तो थांबण्यास मदत होते. उभळ म्हणतो ते उभळ थांबण्यासाठी आज आपण आपल्या शेतामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी जे जैविक बुरशीनाशक आहे त्या बुरशीनाशकाची ड्रेंचिंग म्हणजे आपण आळवणी करत आहोत. आपण या टोपल्यामध्ये जवळपास तीस लिटर पाणी घेतलेलं आहे. त्या तीस लिटर पाण्यामध्ये दोन किलो ट्रायकोडर्मा आपण मिक्स करतोय. हा ट्रायकोडर्मा व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतल्यानंतर त्या ट्रायकोडर्मासोबत आपण कोरोमंडल कंपनीचा मायकोरायझा हे सुद्धा आपण दोन किलो तीस लिटर पाण्यामध्ये व्यवस्थितरित्या ट्रायकोडर्मासोबत मिक्स करून घेत आहोत. ट्रायकोडर्मा व्हिरिडी जे काही जैविक बुरशीनाशक आहे ते बुरशीनाशक पावडर फॉर्ममध्ये सुद्धा उपलब्ध असतं. ते आपण जमिनीमध्ये म्हणजे झाडाचे जे मुळं असतात त्या मुळाच्या शेजारीसुद्धा टाकू शकतो. परंतु ट्रायकोडर्मा व्हिरिडीची जर का आपण ड्रेंचिंग म्हणजेच आळवणी केली तर निश्चितच त्याचा परिणाम हा चांगल्या पद्धतीने दिसून येतो व त्या झाडाच्या मुळांपर्यंत सहज पोहोचतो.
ट्रायकोडर्मासोबत मायकोरायझा, मायकोरायझा म्हणजे एक बायोफर्टिलायझर आहे ज्यानं मुळाची वाढ होते व मुळं सदृढ बनून जमिनीमध्ये असलेले पे पोषक अन्नद्रव्य असतात ते अन्नद्रव्य शोषून घेण्याचं काम करतं. परिणामी झाडाचं पोषण चांगलं होतं व झाडाचं उत्पन्न वाढण्यास मदत होते. अशा पद्धतीनं ट्रायकोडर्मा व्हिरिडी व मायकोरायझा या दोघांचं मिश्रण करून जर आपण व्यवस्थितरित्या तूर पिकामध्ये ड्रेंचिंग केली तर निश्चितच तुरीतील जो काही मर रोग म्हणजेच उभळ आहे फ्युजेरियम विल्ट तो थांबण्यास निश्चितच आपली मदत होऊ शकते.